नमस्कार मित्रांनो, संवादमध्ये पुन्हा तुमचं एकदा स्वागत. परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती महाराजांच्या चरणी वंदन. त्यांच्या चरित्रातील आता आपण आणखी एक प्रसंग पाहणार आहोत. चला तर मग, आधीही असे झालेले प्रसंग तुम्हाला आवडलेलेच असतील. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, म्हणजे पुढचे प्रसंग त्यांना आपोआप मिळत जातील आणि वाचता येतील. हरिओम. आलोठून निघून मार्गशीर्षात महाराज सारंगपुरास आले. खेचरी मुद्रेनिमित्त जिव्हा छेदनाकरता गाणगाबुवांना गुणाछावणी येथे डॉक्टर ताटके यांच्याकडे त्यांना पाठवलं. त्यांचे जिव्हा छेदन उत्तम प्रमाणे पार पडलं. ते पाहून नंतर आप्पा निगडीकर व व्यंकटराव एक स्टेशन मास्तर हे दोघंही डॉक्टर ताटके यांच्याकडे जिव्हा छेदनाकरता आले. यात जिभेखालची शीर तोडायची असते. हे काम फार नाजूकपणाने करावं लागतं. दुसऱ्या एखाद्या मोठ्या शिरेला जर धक्का बसला तर जीव गमावलाच समजा. या दोघांचे शीर कापण्याचे काम चालू होते आणि चुकून दुसरी शीर तुटली गेली आणि भयंकर रक्तस्राव होऊ लागला. डॉक्टर ताटके यांनी रक्त थांबवण्याकरता पुष्कळ उपाय केले, पण रक्तस्राव काही थांबेना. हे पाहून डॉक्टर सुद्धा अतिशय घाबरले. त्यांना भीती वाटू लागली. त्यांनी लगेच महाराजांना तार केली. हे सर्व हकीकत त्यांना इतंभूत सांगितले. खरं म्हटलं तर येथून सारंगपूर तर चाळीस कोर दूर. महाराजांना तार पोहोचताच सारंगपूरवरून लगेच महाराज निघाले आणि अगदी दुसऱ्याच दिवशी गुणा छावणीत येऊन पोहोचले देखील. त्यांच्या जिभेची, दोघांच्याही जिभेची स्थिती एकदा महाराजांनी पाहून घेतली. त्यावर एक वनस्पती वाटून लावली आणि त्याबरोबर थोड्याच वेळात रक्तस्राव थांबूनही गेला. दोघंही सावध झाले, शुद्धीवर आले. हे महाराजांचे अद्भुत सामर्थ्य. डॉक्टरांनाही मोठं आश्चर्य वाटलं. व्यंकटरावांच्या जिभेखाली एक मांसाचा गोळा वाढला आणि आप्पांची शीर बरोबर तुटली गेली नाही, त्यामुळे या दोघांनाही पुढे खेचरी मुद्रेचा अभ्यास मात्र करता आला नाही. महाराजांची तशी त्यांनी परवानगीही घेतली नव्हती, हे वेगळेच.
पुढे महाराजांनी त्यांना आपल्याबरोबर येऊ नका असे सांगितले. तुम्हाला अशक्तपणा आला आहे तेव्हा तुम्ही दुसरीकडे हवा पालटासाठी थोडे दिवस जाऊन राहा, तिथे आराम करा आणि मग तुम्ही मला येऊन भेटा असं महाराजांनी त्यांना सांगितलं. तरी सुद्धा ती आज्ञा न मानता व्यंकटराव आणि आप्पा निगडीकर हे दोघेही महाराजांच्या बरोबर ब्रह्मवर्तास जाण्यास निघाले. गाणगाबुवांनी मात्र भडोच मुक्कामी राहून आपला योगाभ्यास सुरू ठेवला. आता आपण खेचरी मुद्रेबद्दल बघू. मुद्रा म्हणजे काय हो? मुद्रा म्हणजे शरीराचे तसेच हाताच्या बोटांचे त्यांच्या साहाय्याने अनेक प्रकारचे आकार करून, विशिष्ट प्रकारचे आकार करून त्या स्थितीत बसणे. यामुळे शारीरिक, मानसिक तसेच शरीरांतर्गत असलेल्या ग्रंथींचे कार्य प्रभावित होत असतं. योग साधनेतील अनेक मुद्रांपैकी ही एक खेचरी मुद्रा. ही एक महत्वाची मुद्रा मानली जाते. कारण माहिती आहे? कारण या मुद्रेच्या अभ्यासाने साधकाचे चित्त जाणीवेपासून मुक्त होतं, शून्य मंडळात संचार करू लागतं. ख म्हणजे आकाश आणि चर म्हणजे संचार, संचार करणे, आकाशात संचार करणे. खेचरी मुद्रा मुख्यतः दोन पद्धतीने करता येते. सामान्य साधकांसाठी राजयोग पद्धत, तर अनुभवी साधकांसाठी हठयोगाच्या पद्धतीने खेचरी मुद्रा केली जाते. राजयोग पद्धतीत सहज सिद्धासनेत बसून हाताच्या बोटांची ज्ञानमुद्रा केली जाते. पहा, कारण ही आपल्यासारख्या साधकांसाठी आहे. पुन्हा बघा, सहज सिद्धासनात बसून हाताच्या बोटांची ज्ञानमुद्रा करायची. शरीर ढिलं सोडून द्यायचं. डोळे अलगद बंद झाल्यानंतर जिभेचं टोक वरच्या दिशेने वळवून जबड्याच्या वरच्या म्हणजे टाळूच्या भागाला स्पर्श होईल या पद्धतीने ते टोक घशाच्या दिशेने घेऊन पाठीमागे न्यायचं. आता लक्षात आलं? यात जिभेला जास्त ताण द्यायचा नाही, शक्य तेवढीच मागे न्यावी, बरं का. दरम्यान दीर्घ श्वसनही चालू ठेवायचं. दृष्टी भ्रूमध्यात ठेवावी.
या मुद्रेचा कालावधी साधारणपणे पाच ते दहा मिनिटं असंच बसावं. यात तुम्ही नामस्मरण करू शकता, एखादा मंत्राचा जप करू शकता. या मुद्रेमुळे जीभ अतिशय लवचिक होते, सैल होऊ शकते. शरीर शुद्धीशिवाय मात्र ही मुद्रा करू नका असं सांगितलं आहे बरं का. या मुद्रेमुळे विशुद्ध चक्र प्रभावित होत जातं. ठीक आहे. आता हठयोग मुद्रेतील पद्धत आपण पाहू. हठयोगात यावरील पद्धतीने बराच सराव झाल्यानंतर, म्हणजे त्या पद्धतीचा सराव झाल्यानंतर यात जिभेचं छेदन, चालन व दोहन या क्रिया अंतर्भूत केल्या जातात. ही मुद्रा गुरूंच्या मार्गदर्शनाखाली केली जाते. छेदन या क्रियेत काय करतात? छेदन म्हणजे या क्रियेमध्ये तीक्ष्ण व निर्जंतुक अशा शस्त्राच्या साहाय्याने जिभेच्या खालील भाग जो चिकटलेला आहे, जिभेची शीर ती सूक्ष्म कापावी लागते. चालन या क्रियेमध्ये जीभ संदैव मीठ व हरडा चूर्ण यांनी ती चोळावी लागते. आणि दोहन या क्रियेमध्ये जिभेला लोणी लावून लोखंडी चिमट्याने बाहेर ओढावी असं म्हटलं आहे. हा अघोरी प्रकार आहे आणि तो अघोरी असल्यामुळे अनुभवी गुरूंच्या मार्गदर्शनाखालीच करणं, त्यांची परमिशन घेऊन करणं हे योग्य आहे. त्यांची संमती घेणं जरुरी आहे. यातून कारण मृत्यूही येण्याचा संभव असतो, लक्षात ठेवा. म्हणून ही अघोरी कृत्य करायला सहसा जाऊ नका. खेचरी मुद्रा करणाऱ्या साधकावर अग्नी, जल, वायू या तत्वांचा कोणताही विपरीत परिणाम होत नाही. एवढी ही महत्वाची मुद्रा आहे. साधकाला अमृत प्राशनाचा आनंद प्राप्त होऊ शकतो या मुद्रेमुळे. खरं म्हणजे माणसाचा वरचा जबडा, लक्षात घ्या, ही का महत्वाची होते, याच्यामध्ये सायन्स काय आहे पहा. माणसाचा वरचा जबडा आणि खालचा जबडा या दोघांच्याही मध्ये अंतर आहे.
हा वरचा जबडा आणि खालचा जबडा ह्या दोघांच्याही मध्ये अंतर आहे. हे दोन्हीही अवयव एकमेकास चिकटले गेलेले नाहीत. यांच्यामध्ये असलेली पोकळी म्हणजे आकाश मानले जाते आणि त्यामुळे ब्रह्मरंध्रापासून येणाऱ्या शक्तीचा स्रोत शरीराच्या खालच्या भागात पोहोचू शकत नाही. खेचरी मुद्रा केल्यामुळे जीभ जेव्हा जबड्याच्या वरच्या टाळूला लागते तेव्हा टाळूपासून डोक्यावरचा वरचा भाग आणि खालच्या जबड्यापासून खालचा भाग हे भाग एकमेकाला इकडे चिकटले जातात, संपर्कात येतात, एकसंघ होतात. त्यामुळे तो स्रोत शरीरभर पसरला जातो. ब्रह्मरंध्रापासून येणारा स्रोत हा शरीरभर पसरला जातो. म्हणून खेचरी मुद्रा ही महत्वाची ठरली गेलेली आहे. लक्षात आलं? असो, इथंच थांबू. पुन्हा भेटू पुढच्या एखाद्या प्रसंगात. असेच त्याच्यातनं विश्लेषण घेऊन आपण पुन्हा भेटूया. Gurudev दत्त.